बापरे, आता खूपच वेगळं झालं इथे तर. अ, आता नवीनच रस्ता निघाला वाटते. बरेच वर्ष झाले मी आले नाही. एकदम म्हणजे चार पाच वर्ष, चार पाच कशाने सात आठ वर्ष पहिले आली होती मी. आता खूप बदललं पा मामी, किती बदललं आता शेगाव. हो ना, मी पण प्रियंकाच्या घरी एक दोन वेळा आली पण मंदिरात आलीच नाही. खूपच बदललं आता, खूप बदललं आता, खूप बदललं, पहिल्यासारखं नाही राहिलं. मंदिर पण खूप छान झालं आता. पहा ना आता आतमध्ये ताई, खूप छान झालं. <laughs> पिंकी मावशी, मला मला टॉयज घेऊन दे ना, टॉयज घेऊन दे मला, पेढे पेढे पण घेऊन दे. अगं हो बेटा, मग सर्व घेऊ आणि दर्शन करून मग सर्व घेऊ, है ना? हो, मला पाहिजे, सर्व घेऊन पाहिजे मला. हो ग बाई चू, सगळं घेऊन देते मी तुला. पिंकी मावशी, मी गार्गीची डॉल नव्हती तोडली, ती खोटं बोलली सगळ्यांसोबत. मी खरं सांगते, मी तिची डॉल नव्हती तोडली, पण मला तशी डॉल घेऊन दे ना आता. हम्म, माहित आहे मला, डॉल तोडलीच नाही बेटा तू, माहित आहे मला. दोघी माहिली की सारख्याच आहेत. हां, पाहिलं की नाही कशी करत होती? हां, कसं तोंड करून उभी होती. आपण आलो होतो, म्हटलंच नाही मी तिला चाल म्हणून. वाट पाहत होत्या त्या, वाट पाहत होत्या, कधी म्हणते कधी म्हणते आम्हाला चाल म्हणून चाल म्हणून. मुद्दा पण नाही म्हटलं मी. मग म्हणजे काय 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 असं झिटगावल्या. हां, त्यांना माहित आहे ना आपण किती काही काही केलं तरी डबल आपल्याशी बोलतातच सगळेजण. एवढं कर नाचायला तयार आपण सगळ्यांच्या उचल्यासारख्या पाहून राहिल्या मट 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 मट. मुद्दामून नाही म्हटलं मी चला म्हणून. आता म्हणतील आपण आल्यावर आपल्या मागं. मला म्हटलं नाही, मान दिला नाही, असं नाही तसं नाही. हां, किती मान द्या यांनी, यांनी मान घेता तरी येते की. चालली मोठी वर्ष पोरच्या नादी लागू राहिली. हां, माय तशी लेक पोरगी पाहिला एवढी पोरगी किती अज्जात आहे. जाऊ दे ना बिचारी, आपण दर्शन आलं, दर्शन घेणं कायच नादी लागत राहते काय माहीत. हम्म, ताई याच कारणानं याच कारणानं शिफारल्या त्या, त्यांनी डोक्यावर घेतलं ताई नुसतं. मग माझ्या पण डोक्यावर बसायला पाहिजे ते. पण तुमच्या माझ्या स्वभावात खूप फरक आहे ताई. तुम्ही केलं सहन, माझ्याच्यानं होत नाही सहन. मला कसं माझं कसं आहे माहिती काय खरंच म्हणजे माझं कसं जशाच तशी आहे मी. माझ्यासोबत जर चांगलं वागलं ना तर मी खूप चांगली वागते, नाहीतर मग माझ्यासोबत कोणी वाकडं वागलं ना त्याच्यासोबत मग मी खूपच वाकडी वागते. मग असा स्वभाव आहे माझा. तसं नको वागत जो बाई, नंदा आहेत त्या प्रियंका. हां, नंदा आहेत त्या, दोन दिवस येतात त्या. जाऊ दे ना, आपण कुत कुत्रा आपल्याला चावलं म्हणजे आपण कुत्र्याला चावत असतो काय आई? आपण कुत्र्याला चावत नाही तर आपण कुत्र्यापासून सावध राहतो ना. मग आपण सावध राहतो, दुसऱ्याला पण सांगतो त्यापासून सावध राहा. तसं यांच्यापासून आहे, यांच्यापासून सावध राहिलेलं बरं राहते. बरं बरं बाई, जाऊ दे, तुझं काही नरद पुराण संपणार नाही, जाऊ दे. चला दर्शन घेऊ घेऊ पटकन, दर्शन घेऊन पटकन घरी चालले जाऊ. मी तर म्हटलं तर आपण इकडे इकडे चाललं जातो आम्ही, पण ते सासूबाई नाही म्हणे, फालतू विनाकारण आम्हाला घरी बोलावलं त्यांना. आता काही काम नव्हतं घरी. नाही नाही, काहून काम नव्हतं? चाल ना, थांब दोन तीन दिवस आता. त्यांना नको घाबरू तू, अजिबात नको घाबरू त्यांना. नंदाईले माझ्या राहा तुम्ही चांगलं चार पाच दिवस राहा. पाय तुम्ही काय करतात त्यात, त्यांचं त्यांच्या बापाचं घर आहे म्हणजे काय काय, माझं पण घर आहे म्हटलं. हां, मग माझा पण अधिकार तेवढाच आहे म्हटलं. त्यांचा अधिकार कुठे आहे का आता? त्यांचा अधिकार कमी झाला, आता माझाच अधिकार आहे, माझंच घर आहे आता हे. राहा तुम्ही बिंदास राहा. हो चालू बाई, चाल दर्शन घेऊन घेऊ. चालू छाया, चाल ना प्रियंका, कोण उभी आहे? चाल ना. अं, हो ताई, अं, थोडंसं आपल्या बहिणीसोबत बोलते आणि मग येते. हो का? अं, मी पण थांबते ना मग.
नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, माझं नाव प्रियंका आणि माझं नाव छाया. तुम्ही आमचे व्हिडिओ रोज पाहता, तर तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे नक्की कमेंट्स करून सांगा आणि चॅनलला पटापट सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आमची पुढची व्हिडिओ पण पाहायला मिळतील असेच मजेशीर. कारण आपल्याला माझ्या दोन्ही नंदांना म्हणजे मंदा आणि श्वेताला सुतासारखं सरळ करायचं आहे, बरोबर आहे ना? म्हणून पटापट सबस्क्राईब चॅनलला करा, म्हणजे आम्ही पटापट व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत जाऊ. आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि चला मग आता आपण दर्शन घेऊ आणि घरी जाऊ आणि व्हिडिओ पूर्ण पहा, कारण आम्ही तिकडे मंदिरात आलो पण घरी आमच्या ननदबाईंना खूप तमाशा केलेला आहे, है ना? तर तो पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला मग आपण आता श्रींचं दर्शन घेऊ आणि घरी जाऊ. तर बोला इकडे माझ्यासोबत, गजानन महाराज की जय. आ, भाऊ पेढे आहे का? पेढे द्या आपण.
पेढे आहे का म्हणजे काय उदार गोष्ट आहे का बाई? पेढे आहेत ना, आहेत ना, पेढे आहेत ना. शेगावात तर पेढ्याचे दुकान आहेत. हां, किती देऊ पेढे? एक किलो, दोन किलो, तीन किलो, किती देऊ?
आता काय एक किलो दोन किलो तीन किलोचं काय करू आम्ही? काय काय पूर्ण गावात वाटायला लावता का आम्हाला? हां, अर्धा किलो देऊन द्या.
बस अर्धा किलो, अर्धा किलो एवढं जण अर्धा किलो पेढे? कमीत कमी प्रत्येकानं पाव पाव तर घ्या.
आम्ही एकाच घरातला आहे दादा, एकाच घरातला आहे आम्ही. आम्ही दोघे पाहुणे आहे, अमरावतीचे आहे आम्ही. या दोघी आहेत ना, या दोघी इच्छाच आहेत, त्या कशाला घेणार आहे? आमच्यासाठी अर्धा किलो बरे पुरे झाले. एक पाव पाव पावाचे दोन डबे बांधा तुम्ही, समजलं? म्हणजे अर्धा किलो दोन डबे बांधा, है ना? पाव पावाचे वेगळे वेगळे डबे.
अरे उठले का त्याच्यात बी कमी? ठीक आहे, शंभर रुपये पाव आहे पेढा.
दादा जास्तच भाव आहे शेगावमध्ये, सत्तर रुपये पाव तर पेढा आहे.
बाई तुमच्या अमरावतीत असेल सत्तर रुपये पाव, आमच्या शेगावात शंभर रुपये पावच आहे.
बरं बरं देऊन द्या, देऊन द्या अर्धा किलो.
अरे श्याम, दोन पावपाचे डबे बांध बरं पेढ्याचे. अजून अजून काय पाहिजे?
बस बस, अजून काही नाही पाहिजे आई. आता सगळं अमरावतीतून घेतो तू. शेगाव सगळं महाग आहे आई, मंदिराजवळ सगळं महाग भेटते. बरं बरं जाऊ दे मग, आता काही घेतच नाही दुसरं. थोडे पेढे देऊन द्या भाऊ, बस दुसरं काही नाही पाहिजे. <laughs> ताई चला आपण सेल्फी काढू. निखिता ताई ये ना, चल ना. अ बाई प्रियंका, इथे मंदिरात काढू देत नाही सेल्फी, माहिती आहे ना तुले? मग इकडं होय, ते ते माऊली गल्ला करत इकडं होय बरं पटकन. काय होती हो ताई, एक दोन फोटो काढायला काही नाही करत माऊली ते. शांत बसा तुम्ही. ये ये निकिता ताई, ये यांच्या या ना, या ना, प्लीज प्लीज फोटो काढून या. ये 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 ना, ये ना. <laughs> मी स्टेटसच टाकते मग, अशी पोळी बसते मग श्वेताली म्हणताले विचारूच नका, आता आता उड्या मारतात त्या. आणि माहिती काय हॉटेलमध्ये जेवणाची फोटो काढू आपण, ते ड्रेस घालायला पाहिजे असता की नाही? ते आपलं चुकलंच आहे ते, आपण दोघींना पण ड्रेस घालायचा असता, मग तर खूपच मजा आली असती. <laughs> खूपच जडल्या असते त्या मग. अव प्रियंका, चांगला मनाला दर्शन घेणं, चांगला मनाला दर्शन घे. असं निंदा नाही करू बाई कोणाच्या मंदिरात आलो की. बस झाला आता त्यांचं त्यांचं मागं आता टाकून दे ना. ते आता घरी आहेत, त्या काय ते काय सोबत आणले ते त्यांच्या घराने. हां मंदिरात आलो, चांगला मनाला दर्शन घे. हो ते आहे म्हणा एक बरोबर आहे, कोणाची निंदा जास्त करू नये. जास्त कोणाची निंदा केला ना आपल्या डोक्यावर पाप चढते असं म्हणतात, बरोबर आहे आईच. तो ते बाई चल फालतू दिवशी काढूच नाही त्यांचा, जाऊ दे आपण त्यांचं त्यांच्याजवळ, ज्याचं कोण त्याच्या पुढे तो रडीन देवा पुढे. हम्म बरोबर आहे मामीचं. बस झालं प्रियंका, आता बस झाला, आता जास्त त्यांचा निंदा करू नको, त्यांना नाव बोट ठेवू नको, आपण तसंच होतं मग.
बरं मुखदर्शन घेता की र- पायीत लागता? पायीत थोडासा वेळ लागेल, अर्धा पाऊण तास लागेल पायीत दर्शन घेतलं तर. मुखदर्शन घेतलं तर अं, वीस मिनिटात होऊन जाईल. त्या टाईम लिहिलेला होता, मी पाहिलं ना, मुखदर्शनाला टाईम वीस मिनिट वीस ते पंचवीस मिनिटं होता. आणि जर पायीत जर आपण लागलो समाधी दर्शनासाठी तर अं, अर्धा पाऊण तास वेळ होता, म्हणजे अं, म्हणजे एक तास अं, असंच पकडून चाल समजा तू, एक पाऊण तास समजा. मग दर्शन घेतो मग आई. आता आम्ही काय घडी घडी येतो काय? आम्ही स- समाधी दर्शनच घेतो. हो ना, आम्ही येत नाही ना हमेशा, आम्ही समाधी दर्शन घेतो. प्रियंका तुम्ही नेहमी या, तुमचं गाव आहे. हा चालते ना, मग समाधी दर्शन घेऊन घेऊ, जास्त वेळ नाही लागत. चू राहील ना, चूचे पाय दुखतील काय? नाही नाही, काही दुखत नाहीत पाय घे आहे ना, आपण उचलून घेऊ मी कडेवर. आणि तसं पण बेंच राहत ना बसायला पायी पायीमध्ये, मग काही दुखत नाहीत पाय. नेहमी थोडी नाही येतो आपण. बरं तुम्ही पाईप लागून जा, मी यांना फोन करते आणि हॉटेलमध्ये बोलावते जेवायला. यांना विचारते कोणती हॉटेल चांगली आहे, मग आपण तिथेच ॲटो करू डायरेक्ट. का हो प्रियंका, मंदिरात तर भेटते हो प्रसाद? मंदिरातला प्रसाद बंद झाला का आता? कोणी दिसलं नाही मला त्या प्रसादाच्या रांगेत. पहिले भेटत आहे ना मंदिरात प्रसाद? आई आता नाही भेटत, आता सकाळीच असते फक्त, संध्याकाळी नसते. पाच वाजेपर्यंत असते, आता पाच नंतर बंद होते. असं का मग? हम्म, जाऊ दे, मार्गशीर्षातला सोमवार आहे बाई आजचा, दर्शन झालं त्यालाच महत्व आहे. हम्म, चला मग दर्शन घेऊन घेऊ. घ्या दर्शन घ्या आणि सर्वांनी दर्शन घ्या. आमच्या विदर्भाचं पंढरपूर आहे हे, आमच्या शेगावचं आराध्य दैवत श्री गजानन महाराज. घे निकिता ताई दर्शन घे. आपल्या गजानन महाराजांचा आशीर्वाद असला ना तर सर्व कामं कसे व्यवस्थित पार पडतात. तुला माहित आहे निकिता ताई, तुझ्या जीवनात जेवढं दुःख संकट आहेत ना तेवढं सगळं तू महाराजांना सांग, सर्व दूर करतील सर्व, आणि सदैव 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 तुझ्या पाठीशी राहतील. मला खूप अनुभव अनुभव आहे निकिता ताई, गजानन महाराज सदैव भक्तांच्या पाठीशी असतात, त्यांच्या एका हाकेला धावून येणारे आहेत आमचे गजानन महाराज. घे दर्शन घे आणि तुझं सगळं दुःख त्यांना सांग. तू इथून दर्शन घेऊन गेली ना निकिता ताई तर तुझ्या न- जीवनात काहीतरी नवीन घडणार. पाहिजे नाही तर माझे शब्द लक्षात ठेवजो, म्हणशील खरंच प्रियंका बरोबर बोलली होती की दर्शनाचा किती लाभ होते हे तुला समजणार. घे दर्शन घे. हो प्रियंका, म्हणूनच तर आली मी, एकदम माझ्या मनात आलं की चला दर्शन घेऊ बापा गजानन महाराजचं. खूप दिवस झाले घेतलंच नव्हतं. तुम्ही लय भाग्यवान आहात दोघी जणी की तुम्हाला शेगाव सासर भेटलं. हां, एवढ्या श्रींच्या गावात तुम्ही आहे, खरंच खूप भाग्यवान आहे तुम्ही. हो ना, आता तुमच्या आम्ही बी आहे, तुम्ही इथं हा म्हणून आम्ही बी नेहमी नेहमी येतो. तसं इतक्या दुरून काय आम्ही नेहमी नेहमी आलो असतो. बरोबर आहे आई तुमचं, खरंच आम्ही खरंच खूप भाग्यवान आहे खरंच. आणि तुम्ही पण सर्वजण दर्शन नक्की का घ्या गजानन महाराजांचं, त्यांचा आशीर्वाद भक्तांच्या पाठीशी नेहमी असते. चला दर्शन घेणं झालं, आता आपण हॉटेलमध्ये जेवण करायला जातो आम्ही, आणि तुम्ही आमच्या घरी जा. <laughs> आमच्या ननदबाई काय काय तमाशे करून राहिले आहे काय देवालेच माहिती आहे बापा गजानन बाबाले. गजानन बाबाला एकच मागतो की माझ्या नंदाने सद्बुद्धी दे बापा.
मम्मी मम्मी तुला एक गोष्ट सांगू का मम्मी? मला नाही का प्रियंका मामी ओरडली, तिच्याकडे ती पाहुणी आली ना ती चू, तर तिने नाही का माझी डॉल तोडली मम्मी. तर मी मामीला सांगायला गेली तर मामी माझ्यावरच ओरडली.
काय तुझ्या प्रियंका ओरडली? काय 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 म्हणे तुला? काय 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 बोलली तुला ती? काय बोलली तुला? मारलं गेलं का तिने?
हो मम्मी, मला मारलं तिने, माझे केस ओढले, मला लोटून दिलं, लोटून दिलं म्हटलं मला, माझे केस ओढून मला भिंतीवर माझं डोकं आपटलं मामीनी.
काय एवढी हिंमत तिची, एवढी हिंमत तिने तुझ्या हातावर अंगावर हात उगारला
एवढी हिंमत त्या प्रियंकाची? थांब, येऊ दे तिला, येऊ दे तिला घरी. हा अगं गार्गी, तुम्हाला आधी का बरं सांगितलं हे? आता सांगते मला मूर्ख पोरी. मम्मी, मी घाबरली होती, मी घाबरली होती मम्मी, म्हणून मी तुला नाही सांगितलं. अगं बावळट, अशा कुठे लपवायच्या नसतात. आता खैरनी प्रियंकाची, येऊ दे त्या प्रियंकाला, अशी झटक काढते की त्या मायसमोर तिची. काय झालं ग श्वेता, का बरं ओरडून राहिली एवढी? दीदी, बरं झालं तू आली. दीदी, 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 प्रियंकाने माझ्या पोरीला मारलं, माझ्या पोरीच्या हातावर अक्षरशः हात उगारला. माहिती तिने तिला गार्गे ढकलून दिलं ती. मग भिंतीवर डोकं आपटलं गार्गीचं त्या प्रियंकाने. व्हॉट, काय बोलताय तू? हो गार्गी, तुला मारलं प्रियंकाने? हो मावशी, मला प्रियंका मामीने मारलं त्या चिवसाठी. आईला सांग, आईला, आईला सांग, आजीला सांग, आजीला. आजी खूप साईड घेते ना तिची, आजीला सांग सर्व ही.
अरे आई, आई, म- मंदा, आई कुठे गेली?
हम्म ये बरं आला घरी. का रे, तू नाही गेला तुझ्या बायको सोबत हॉटेलमध्ये जेवायला? तू नाही गेला, तू कसा काय आला?
अरे मी चाललोच होतो, त्यासाठी आलो मी घरी. ते माय थोडस म्हणजे काम होतं मला घरी, कपडे बदलायचे होते म्हणून आलो घरी.
अरे विठू दादा, तुला काही माहिती आहे का घरात काय चालू आहे? तर माहिती आहे का तुला काय चालू आहे? नुसतं बाहेरच राहतो तू, थोडं लक्ष देत जाय ना घरात.
काय चालू आहे? काय झालं?
अरे काय काय झालं काय झालं करून राहिला? त्या प्रियंकाने म्हटलं माझ्या पोरीला मारलं म्हटलं.
अरे नाही नाही, काही बोलतं काय? अ, ते अ, शक्यच नाही आहे. म्हणजे म, काही बोलतं का ते? कळायला मारी प्रियंका, ते का लहान पोरगी आहे काय? काहीतरी गलतफहमी झाली शिन तुई. हो रे बेटा गार्गी, तुला मारलं का मामीनं?
हो मामा, मला मामीनी मारलं.
हम्म, चापट गिपट मारली अशीन. जाऊ दे, एवढं काही लक्ष नको देऊ तुला. लेक- लेकरू आहे, लेकरू काही बोलते.
काही बोलते हा लेकरू काही बोलते. हा तिची साईड घे, तू पण तिची साईड घे, पूर्ण घरात तिची साईड घ्या. तुम्हाला काय वाटतं, आम्ही खोटं बोलून राहिलो काय? आम्ही खोटं बोलून राहिलो का? खोटं आहे का आम्ही? खोटं आहे का आम्ही? आई पण तिकडून बोलते, तू पण तिकडून बोलतो, तुम्हाला म्हणायचं काय रे?
अरे मग आता काय भांडण करता का तेवढ्यासाठी? लेकरासाठी भांडण करता का श्वेता? मारलीस एखादी चापट. एवढं काय आहे मग आता एवढं महाभारत करून राहिली तसं तू एवढ्याच एवढं करून राहिली.
नाही नाही, आपण खोटा आहे श्वेता, आपण खोटा आहे. जाऊ दे, सगळं तिकडूनच बोलणार आहे, पण लक्षात ठेव म्हटलं, येऊ दे त्या प्रियंकीले घरी, आपण नाही सोडायचं का? तिच्या माय देखत तिची सट्ट काढून त्या मायची काढतो, एवढ्या पोरीवर हात उगारते ती.